वा वा.
हो, what action. कशी बोली मारतो? कशी बोल? पहिले 2000 9-10 साली कशा बोली होती माहिती आहे का?
जुनी जुनी.
9-10 हजार साली बघ अशी बोल होती, अशी बोल होती. दुसरी कशी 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 अजून एक अशी एक होती, अशी एक होती, गालात एक,
तर अशी होती.
अशी.
गालात एक कशी होती? हा दुसरी नाही. नामदेव ताट बघ कसा भरलाय, संपेल नामदेव एवढा?
नाही, संध्याकाळ पण दे तरी नाही संपणार.
बंद करा.
नाही, हो द्या हो द्या.
काय बंद करा?
बंद करा ना.
नाही ग.
पटकन त्या तुमचा होते नम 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 नम. बकासूर, सावले गावचा बकासूर. 7 वडापाव खाल्लेत सकाळी 7. आता बकासूरवानी बिलागले.
Hi everyone, welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतच्या सर्व मंडळींना, सर्व व्ह्युअर्सला, माझ्या दुश्मनांना, माझ्या सर्व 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 पब्लिकला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय
सो चलो मंडळी,
दुश्मनाना.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
असं
गोड
कोण दुश्मन आहे तुझा?
बोल.
गोड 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 नाही बोलत चालत, पण तिलगुल घ्या आमचा.
कोण दुश्मन आहे याला?
कोण असेल तो आणि कोणी पण असेल तर असं असतं ना.
असं बोल.
तर पप्पा, चला पप्पा तिलगुल घ्या, गोड गोड बोला सगळ्यांनी. पप्पा बघा इकडं, पप्पा बघा ना, पप्पा इकडं बघा ना, इकडं. नाही काय म्हणताय, मी चाललो. सो मंडळी चलो, आज मी चाललोय पेणमध्ये चाललोय. पेणला, एक मिनटं, पेणला चाललोय. तर आज मकर संक्रांत निमित्त आज बायकोवर फोटोशूट पण करायचं आहे, तुम्हाला सर्व बघायला मिळेलच कसं कसं असणार आहे काय. सो चलो, आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा नक्कीच कसं कसं काय घडतं ते. आणि ब्लॉग आपला स्किप करू नका. आणि जर आपले व्हिडिओ जर कोणाला आवडत असतील तर एक लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. आणि नवीन कोणी आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरूच नका. थोडा प्रेम दाखवा तुमचा आम्हाला. सो चलो मंडळी, तुम्ही कंटिन्यू करा आता. मंडळी तर आता आलोय पेट्रोल टाकायला. आता तर आपली गाडी लावले, पेट्रोल टाकतो आपल्या गाडीमध्ये, चाललो पेणला. सो मंडळी चलो आता निघू. वेळ पण झालेला आहे. आता वाजले 10 वाजून 57 मिनिटं आलेत, म्हणजे लगभग 11 वाजलेत. 11, 12, 1 पर्यंत आम्ही तिथे पोहोचणार, कारण की आपल्याला मस्त फोटोशूट पण करायचे आहेत. चांगले मस्त मस्त ड्रेसिंग घेतलेले आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपल्या पेट्रोल पंपवर आहे आपली Insta girl, famous Insta girl बघू शकता. काय म्हणता मग?
काय नाही.
आपण कधी बनवायची रील्स?
आपण बोलू कधीतरी. पण आज मित्रांनो, तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
कधी बनवायची? मंडळी सर्वांना, तुम्हाला पण सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाकी ठीक ना? मस्त. आपण बनवायची ना?
मस्त एकदम.
आपण बनवायची ना रील्स?
हो हो, बनवायची बनवायची.
हा, आज थोडं गडबडीमध्ये नाही तर आज पण बनवले असं आपण.
हो ना, नेक्स्ट टाइम बनवू.
मग नक्की नक्की नक्कीच.
ओके, बाय.
चला, Bye bye. So मंडळी चलो, म्हणजे इंस्टाग्रामवर फेमस आहे आपली ती ताई आहे, ती मस्त छान व्हिडिओ बनवते वगैरे. तर चला आता निघू आपण. आता 11 वाजले, चलो भेटू तिकडे गेलो आपण पुढे. कसं कसं काय असणार आहे, घडणार आहे तुम्हाला दाखवूच आम्ही. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. चलो मंडळी, आता मी पाठीमागे जाऊन बसतो. चलो नामदेव काय म्हणतो? तर मित्रांनो बघू शकता आपले दोन मित्र, एक 36 भाई आणि नाम्स क्रिएशन. हा चलो बसतो पाठीमागे मी. पैसे दिले काय? ए ताई, पैसे दिले होते का? मग कसं सोडलं आम्हाला डायरेक्ट तुम्ही? तर मंडळी पैसे न देता आम्ही तसंच गेलो होतो, परत आलो मागे फिरून. मित्रांनो बसलो. आता एक सांगायची गोष्ट अशी आहे का, आम्ही थोडं पुढे गेलो होतो आणि पेट्रोल टाकला, तर ब्लॉगच्या नादामध्ये त्यांना पैसे दिले पण नाही आणि त्यांनी पण पैसे काय मागितलेच नाही. तर आम्ही परत अर्धवट गेलो, अर्ध्या रस्त्याला गेलो होतो, तर तिथून परत मागे रिटर्न आलो आम्ही, त्यांना पैसे दिले, बरं वाटलं. कारण की नंतर पण देऊ शकलो असं ओळखीचे आहेत, पण तसं नको, त्यांच्या हिशोबात काही चुकी नको, तर त्यांना काही कोणी ब्लेम करायला नको, काही बोलायला नको. त्यामुळे इमानदारीमध्ये परत आम्ही मागे आलो, त्यांना पैसे दिले आणि चाललो परत आपल्या डेस्टिनीकडे. सो चलो मंडळी, आता बघू काय काय खायला भेटते, तिला काय खायला घेऊ, जमल तसं भेटेल तसं. एकदम टेस्टी वडापाव आहे, 2-3 नक्कीच खातो मी. हे चल लवकर घे आपल्याला, डबल डबल घे ना,
नाही, सिंगल.
सिंगल सिंगल कसं काय चालेल. चल जसं लागेल तसं आपण खाऊ. चलो हाय मंडळी, तर पोचलो आता पेणमध्ये. आता बघू आता काय तो छोटासा खाऊ घेऊ काहीतरी, थोडंसं खाऊ घ्यायचा. गाडी लावली पार्किंगला तिकडे, बोलो पहिले खाऊ घेऊ काहीतरी, नंतर जाऊ बघू बाजारामध्ये. हाय पेनचा मार्केट का आला काय असतो?
अरे खिशात 20 रुपये आणि अंजीर विचारतो कसं भाव येत.
हा घेऊ ना आपण. चलो चलो मंडळी, ब्लॅक साडीवर गजरा पण शोभून दिसेल त्याला, तर गजरा घेऊ आता आपण. चला मस्त गजरा घेतो. काही गजरा द्या दोन.
ब्लॅक ड्रेस आहे, ब्लॅक साडी, तर चांगला गजरा पण शोभून दिसेल चांगला. त्यातून गजरा घेऊ आपण.
वाव.
चलो बाय, चलो अभी क्या लेते, अभी गाडी लेते. एक मिनिट, आता एक मस्त गाडी घ्यायची आपल्याला, छोट्या मुलाला गाडी घ्यायची, ती गाडी घेतो आपण.
याच्या मोबाईल घेतात
हा मस्त लागलेल्या आहेत गाडी.
अँगल
तर मंडळी कुठला घ्यायचा म्हणतो आमचं?
पूर्ण सेट केला तो.
पूर्ण सेटच घेऊ ना, ते सेट येते ना पूर्ण. कुठला कुठला चांगला कुठला आहे तोच घ्यायचा का दुसरा कुठला आहे? त्याला कारचं आवडतंय. नामदेव, ते रेसिंगची कार घे ना. हे बघ, हे बघ, हे बघ,
हे काय आहे?
हे बघ, खालची रेसिंगची कार हे बघ, हा ते ते घेऊ ना, ते काढते. देवा उठा रे उठा, देखो कैसा मैं कैसे इधर गया हूँ. ते घे ना, मस्त आहे ना ते.
ये पोरांना
काय मंडळी, तर माझा
आता
हे नाही आवडत, हे पोरांना जास्त आवडत.
मेनू स्पेशल बघू शकता आणि नॉनव्हेजमध्ये बघू शकता
पोरांना ते आवडते काय? तुला बरं माहिती आहे सगळं. चल.
त्याला पोरं आहेत,
दोन पोरं आहेत,
काय असतं घरगुती.
हा
त्यांना हेच आवडतं, जेसीबी डंपर.
दोन
या जेवायला.
हे पण त्याला रेसिंगची गाडी आवडते त्याला.
पोरं आहेत त्याला. त्याला नाही माहिती मग मला माहिती आहे.
काय नामदेव, त्याला गाड्या आवडतात रेसिंगच्या.
त्याला ना सध्या हे चालव, हे यांच्या हात बसा का मग गाड्या घेऊन ये.
अच्छा ठीक आहे, चला चला घेऊ आता आपण. ही खरेदी केली आपण आता. चलो मंडळी, झाले आपली शॉपिंग, थोडीशी खरेदी केलेली आहे. आता जाऊया, बघू आपण. हे घेतले बायकोला गजरे. चलो वे टू सासरवाडी. खूप असा क्राऊड आहे, अशी गोष्ट आहे. चला भेटू नंतर. आता जातो तिकडे, परत ऊन आहे थोडंसं, काहीतरी खाऊ, जेवण करू, नंतर फोटोशूट करायचं तिकडे, तिकडे जायचं आपल्याला. चलो मंडळी बघू शकता.
हे
हॅपी मग. अरे बापरे, काय दिलंय, काय दिलंय बघू दे.
गिफ्ट
ओ My God, आम्हाला नाही का मग?
हा ते झालं.
मला नाही.
त्यांचे आहे.
तुमच्यावर जीवच नाही.
तर मंडळी आपल्या नाम क्रिएशनने वहिनीला कॅडबरी दिलेली आहे.
ओके. हां, खेत्या बित्या सगळे काय.
तर बसली घरात कोणीच नाही. आणि हा बघा आमचा आद्विक. आद्विकला काय आणलं बेटा? आद्विकला काय आणलंय? हा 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 हा, आद्विक खुश का? आद्विक काय आहे बेटा?
तो मुझको पास बुला ले,
म्हणजे
अरे तो मगाशी लावलेला गाणं
तू बुला ले बुला ले बुला ले
बोल ना तू.
नाही, एक मित्रासोबत आलो त्याच्या सासरवाडीला.
महबूब से तू मिला दे.
तुझा मेसेज बघितला म्हटलं आणि आता मेसेज केला म्हटलं
आता दिवसभर हात घाल,
हा काय,
कुठला असेल म्हणून तुला कॉल केला.
एकदा याच्यात मी केला ना मेंदूमध्ये, मग दिवसभर तोच.
ठीक आहे, चला अच्छी बात आहे. सर मंडळी आमचा पोऱ्या खुश झालेला आहे. बाबू कसं आहे बाबू, गाड्या कशा आहेत?
ठीक आहे, आवरून घे, करतो मग.
काय रे तुला आवडली का? काय मी गोड बोलत नाही का?
जोरात आवाज नाही.
असं नाही हो,
मग
असं बोलायचं असतं तुम्ही.
काय
बंद करा.
नाही, हो द्या हो द्या.
बंद करा.
काय बंद करा?
बंद करा ना.
नाही गे.
करा ना.
पटकन त्या तुमच्या होते नम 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 नम.
बोलूया. बोलूया, बरोबर बोला. अजून काय होते?
काय माहित नाही.
बोलूया, बरोबर बोलूया.
बोलू.
काय तुला?
उपवास बकासूर, सावले गावचा बकासूर. 7 वडापाव खाल्लेत सकाळी 7. आता बकासूरवानी बिलागले.
असा व्हिडिओ कॉल काढायला लागला.
म्हणजे काढू का? हे बघ.
Chicken leg piece.
Leg piece नाही तो.
कोणती?
हे बघ.
अच्छा, मला पण साऊंड
नको नको मला बस, नको नको ना, प्लीज नको ना.
थांबा ना.
अरे आज नको, नाही नाही बोलायचं नसतो आज.
ऐक ना सोना, नको मला काय नको, भात नको मला, नको नको मला स्पून घेऊन एक. तर मंडळी नामदेवचं ताट भरलेलं आहे.
अरे त्याला स्पीड
ताट पण भरले ना, मन पण भरले.
काय भरलंय?
ताट पण भरले आणि माझं मन पण भरले.
जेवण कसं, जेवण झालंय कसं
जेवण एक नंबर क्वालिटी भात.
आहे ना? आगरी तडका क्वालिटी बाज.
जरी हॉटेल जरी काढला ना ते 100% करणार.
हां हां. नामदेव ताट बघ कसं भरलाय. संपेल नामदेव एवढा?
नाही, संध्याकाळ पण ते नाही संपणार.
सतीश भाई तुला हवंय का अजून काय?
बोल ना भाऊ. लागला तर सांग, मला लिंबू पाहिजे.
लिंबू घे. आपलं व्हेजमध्ये आहे. झालंय, 2 भाकर खाल्ल्यात, बस पोट भरलं आपलं. मस्त जेवण झालं असं पद्धतशीर हॅशटॅग आगरी तडका. तर मंडळी या जेवायला.
मेनू येतो. मी सकाळी वडापाव पण नसतं का,
किती वडेपाव खाल्ले एवढे?
एकच खाल्लंय.
मग
माझ्याबरोबर दोन खाल्ले.
मग एक वडापाव काय होतंय?
माझ्याबरोबर दोन खाल्ले त्यांनी.
एक वडापाव कोणी?
मग एक कधी खाल्ला?
सकाळपासून 7 वडापाव झाले, 7 वडापाव झाले
एक कधी खाल्ला?
यांनी 7 वडापाव खाल्ले.
सकाळपासून.
आता भात किती खाल्ला?
हा, आता हे दोन वेळा भात, 2 भाकरी खाल्ल्या.
दुसरं भाजी काय?
भाजी दाखव आता काय आहे ते.
<laughs>
आडका दाखवू तुला?
त्याच्या ह्याच्यात नाही, पण माझ्या ह्याच्यामध्ये आहे, दाखव.
आडका दाखवू काटा दाखवू?
पाहुणे आल्यावर का जेवल्यावर बरं वाटतं ना.
मग तुझं चांगला होतं मी रात्री.
हा माग्या.
मग सकाळी पहिले बाजारात गेलो, उद्या पप्पा बोलला मच्छी घेऊन येऊ चला.
हा
टाकलं ना बरं आता.
लाट नाही का
मंडळीला घाम फोडला आला. एक तास झाला जेवायला बसलेला आहे.
अर्धा तास झाला तुम्ही उठला.
त्याला टाइम लागते जेवायला.
मग संपत नाही एवढा फिनिश कर तर उठावं लागेल, तसं जमणारच नाही.
सगळं संपवा. अजून आहे चिकन आहे, मच्छी आहे.
हो अजून असलं अजून मागून घे.
हे बाई ये अजून.
मच्छी आहे अजून.
3 प्रकारची मच्छी होती, भात पण घे.
ते खायला तर मला भात लागेल.
नामदेव 6 वाजलं तरी चालतील, तेवढा ताट संपव.
हा.
टाकून देत ना असा इकडं कुठे आले.
नाही, हे दोन खाईल मी.
तो रस्सा पण पिऊन टाकतो, मच्छीचा आहे तो. काला मच्छी मासा ना,
भात द्या एकदा ना.
काय नाही बस म्हणजे
थोडासा घ्या भात.
थोडा घ्या ना. एकनाथ शिंदे साहेब हे आपले मुख्यमंत्री मा एकनाथ शिंदे साहेब आहेत ना.
गरिबांचे,
कोण आहे कोण आहे?
गरिबांचे एकनाथ शिंदे.
गरिबांचे एकनाथ शिंदे कोण आहे?
गरिबांचे एकनाथ शिंदे.
आज आपलं नशीब आहेत का एकनाथ शिंदे साहेब आपल्या जेवायला आले आपल्या घरी.
तुमचं भाग्य आहे ते.
भाग्य आहे ते.
याला नेऊ ना पोलिसाला.
आमची सोनं ब्लॅक ब्लॅक मंडळी बघू शकता नवरी black black dress, black matching, Sankrant special dressing. हा फोटोशूटला चाललो आपल्या साई मंदिरामध्ये, आपल्या पेणमध्येच चाललो. मकर संक्रांत स्पेशल निमित्त आज आम्ही थोडे फोटोशूट करणार. कॅमेरा वगैरे कॅरी केला आहे बघू शकता तुम्ही. तुमच्या दोघांचे फोटोशूट करणार. आणि आपले फोटोग्राफर तुम्हाला दाखवतो मी कोण आहे, तर स्वतः आपले मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे, गरिबांचे एकनाथ शिंदे.
स्वतः एकनाथ शिंदे.
नमस्कार, दाखव इकडं.
नमस्कार.
नमस्कार. आणि आपले ड्रायव्हर पुण्याचे दाखव, दशानंद रावण रावण बघू शकता ड्रायव्हर.
दशानन रावण.
हे आपलं कुठे जायचं आहे ना साई मंदिर कुठची?
तुम्ही सांगा ना. हे बघा इकडे भाऊ, इकडे इकडे.
हा राईट राईट ओके, तुमचं right side.
मी सिग्नल दिला, मी गाडी जाऊ दे ना त्याच्यात.
Okay okay boss. So चलो मंदिरात आलोच आम्ही थोडक्यात आता साई मंदिरमध्ये फोटोशूट करणार आम्ही मस्त. कशी दिसतेस?
कशी दिसते?
<laughs> हो हो हो, हा गजरा मी आणला ना तुला, कसं वाटलं मग?
छान.
छान वाटलं ना?
मग इकडं कुठं चाललोय आपण?
घे तिकडे, ते बरोबर चाललं. इकडे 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 इकडे.
हो. काय काय कुठं चाललेत ना?
चलो मंडळी, आलो होतो साई मंदिराजवळ आपल्या. तुमचा जोडा आहे काय आणि आपले फोटोग्राफर हाय करा फोटोग्राफर.
एकनाथ शिंदे स्वतः
आणि तर हे साई मंदिर आहे आपल्या पेणमधील. चला
पाण्याची बॉटल हातातच घेऊन आले.
तर पहिले पहिले आपण दर्शन घेऊ बाबांचं. काय म्हणतोस?
पाण्याची बॉटल हातातच घेऊन आले.
मग काय करायचं ते पाणी प्यायला लागतं तर.
मी 2 तास बायकोशी असं बोललोय, आता ते 1 मिनिट पण राहू शकत नाही माझ्याशी.
हां काय म्हणतो?
1 मिनिट पण. आता जेवढा राग आहे ना तेवढा
हां
आता हे पण
तुम्ही डायरेक्ट तुम्ही हे केलं, इग्नोर केलाय.
काय म्हणतो? चलो म्हणते धर नामदेव.
तू साई सबसे प्यारा, हमारी आंख का तारा, फकीरा तू है निराला, शिरडी का रहने वाला. जो तू ना हो तो मालिक हमारा कौन रखवाला. तेरा नाम है दवा हमारे हर एक मर्ज का, तेरा नाम है दवा हमारे हर एक मर्ज का. साई नाम साई नाम साई नाम साई नाम साई नाम साई नाम साई साई नाम साई नाम साई नाम साई नाम साई नाम साई नाम साई. तू साई सबसे प्यारा, हमारी आंख का तारा, फकीरा तू है निराला, शिरडी का रहने वाला. जो तू ना हो तो मालिक हमारा कौन रखवाला. तेरा नाम है दवा हमारे हर एक मर्ज का, तेरा नाम है दवा हमारे हर एक मर्ज का. साई नाम साई नाम साई नाम साई नाम साई नाम साई.
दर्शन घेतलं प्रॉपर मस्त. आता आपण थोडे फोटोशूट करू आम्ही. चलो ते बघा तुम्ही तिकडे. चलो कॅमेरामॅन दळवी, शिंदे साहेब आणि नवरी.
कॅमेरामॅन एकनाथ शिंदे सोबत.
नवरी मस्त प्रॉपर साईबाबांचं दर्शन घेतलेलं आहे आम्ही आता. हां, आणि आता फोटोशूट करू आपण, चालेल ना? चलो
<laughs>
तू शूटिंग करा आमचे
हा चालू आहे.
एक
नाही फेस समोर, समोरची काढ, समोरची काढ.
दोन्ही समोरची समोर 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 दाखव नाही का
एकामेकाच्या डोळ्यात बघा ना.
त्यांच्या डोळ्यात बघायला मला पूर्ण पूर्ण मान वरती करायला
अरे एक काहीतरी पोस्ट ठेवा रे.
नाही नाही, पोज एकच ती मस्त.
लागते.
हा, हा, चालेल.
तुम्ही असतेच पैसे पोस्ट
एक मिनिट थांबा. हा समोर.
समोर काढा.
थांब, याच्यात पण काढतो एक.
तुझ्या डोळ्यात बंद आहे तुझ्या कॅमेरा.
इकडे बघ जरा. ओके काढ.
इकडे बघ आता.
जेवढ्या अँगलने घेता येतील ना तेवढ्या घे. दोन.
काय चालवलं आम्ही? हे असे होतात पूर्ण.
मग मस्ती कर
असं व्हायचं हे असं.
हा रेडी.
वा साईडला. परत परत येता का एकत्र?
ना बोल घ्या, मी बघतो.
त्याच पोझिशन.
घ्या ठीक आहे.
हा, एक नंबर आहे यार. नान कुणाला. तुमचं चालू द्या ना.
ਇਸ਼ਕ ਤੇਰਾ ਇਸ਼ਕ ਮੈਨੂੰ ਸੌਣ ਨਾ ਦੇਵੇ, ਇਸ਼ਕ ਤੇਰਾ ਇਸ਼ਕ ਮੈਨੂੰ ਰੋਣ ਨਾ ਦੇਵੇ। ਤੇਰੇ ਨਾਲੋਂ ਚੱਲੀ ਹਸੀਨ ਕੋਈ ਨਾ, ਤਾਰੇ ਚੰਨ ਅੰਬਰ ਜ਼ਮੀਨ ਕੋਈ ਨਾ। ਮੈਂ ਜਦੋਂ ਤੇਰੇ ਮੋਢੇ ਉੱਤੇ ਸਿਰ ਰੱਖਿਆ, ਇਹ ਤੋਂ ਸੱਚੀ ਸਮਾਂ ਵੀ ਹਸੀਨ ਕੋਈ ਨਾ। ਸੋਹਣੀਆਂ ਵੀ ਲੱਗਣਗੀਆਂ ਫੇਰ ਵਾਲੀਆਂ, ਗੱਲਾਂ ਨਾਲ ਜਦੋਂ ਟਕਰਾਈਆਂ ਵਾਲੀਆਂ। ਤਾਰੇ ਦੇਖੀ ਲੱਭ ਲੱਭ ਕਿਵੇਂ ਹਰਦੇ, ਤੂੰ ਵਾਲਾਂ ਚ ਲਕੋਈਆਂ ਜਦੋਂ ਰਾਤਾਂ ਕਾਲੀਆਂ।
ਸਾਰਾ ਜੱਗ ਛੱਡ ਕੇ ਬਸ ਤੈਨੂੰ ਹੀ ਹੈ ਚੁਣਿਆ, ਸਾਰਾ ਜੱਗ ਛੱਡ ਕੇ ਬਸ ਤੈਨੂੰ ਹੀ ਹੈ ਚੁਣਿਆ।
शूट चालू आहे आमचा. तर बघूया, आमची नवरी तिकडे चालले. सोना सोना इकडे बघ, काय खाऊ आणले तुला, खाऊ आणलाय. कंटाळलेली आहे बाय the way. खूप फोटो इथे ऊन पण होत आहे तशी चालू आहे. आता थोडी सावली पडलेली आहे, आता थोडी सावलेली आहे, सावली आलेली आहे, सावलेली बोललो. <laughs> ओ my God, थोडी आता सावली आहे. तर आता थोडंसं मस्त आराम करतो. तिकडे मुलांचा फोटोशूट चालू आहे तिकडं. कसा करतो मी, कसा करतो? हां. तर मंडळी किती वाजले आता, किती वाजले का? तर बघूया आता अजून भरपूर आम्हाला फोटोशूट करायचे आहेत, कारण की लास्ट टाईम पण आम्ही साई मंदिरात आलो होतो. हे बघा साई मंदिर आपलं पेणमधलं. तर लास्ट टाईम पण आलो होतो आम्ही, नाही फर्स्ट टाईम आमचं इथे होतं. सेकंड टाईम आम्ही मग मंगळवारच्या मार्केटला गेलो होतो ना तिकडे नदीजवळ, नदीवर गेलो होतो.
नदीवर.
आणि आता आपण इथं आलो परत, साईबाबांचं दर्शन घेतलं. आणि आज मकर संक्रांत निमित्त आज फोटोशूट, चला बोला करूया, सर्वजण करतात, आपण पण करूया.
आपण
हा बरोबर ना का? बघूया चला. तर ना आता मित्रांनो आपल्या ब्लॉगला तुम्ही सबस्क्राईब जेवढं जमेल तेवढं करत राहा, कारण की ना आता माझी बायको आली इकडे, घरी आली का आता आम्ही दोघे मिळून आमचं तुम्हाला ब्लॉग दररोज डेलीचे बघायला मिळतात. हां नाही जर आले एक आता तुम्हाला एक डेमो बघायचं असेल तुम्हाला दाखवतो मी, ती करेल बघा आता, ती बोल आता.
Hi hi
मी बोलणार नाही, मी
हां
everyone,
बोलणार नाही.
हो, हाय एव्हरीवन, बोल Hi guys.
hi hi guys.
हाय गाईज.
मी तिकडे तिथं बघ.
असा हाय गाय, तर आम्ही आलो रील्स काढण्यासाठी.
तू बोल ना, तू पण बोला.
आता काहीतरी काय मनात येईल ते
बोल ना तू, बोल आता, बघ, बोल बोल बोल.
काय काय आता आम्ही मंदिरामध्ये आलो रील्स बनवण्यासाठी आलो.
आता आम्ही मंदिरामध्ये, तिकडे कॅमेऱ्यात बघायचा, कॅमेऱ्यात कॅमेरामध्ये बघ. तर पब्लिक, आता आम्ही आलो होता मंदिरामध्ये रील्स बनवण्यासाठी ना आपण. त्याच्या पुढचे ब्लॉग आपल्या 2 महिने 4 महिन्यानंतर, मे नंतर आपली बाईक किती महिन्यानंतर, हां कॅमेऱ्यात बघून बोलायचं, 3 महिन्यानंतर आपली बायको तुम्हाला
3 महिन्यानंतर. 3.
3 माते 4
कंटिन्यू ब्लॉग करणार तुमचं ना ग. मग तू बोल आता, कुठे आला आपण आता ब्लॉग शूट करायला?
साई मंदिरला.
जोरात बोल ना,
साई मंदिरला.
थोडा जोरात
थोडा जोरात बोल ना, बोल जोरात.
अजून
कशी बोल? पहिले 2009-10 साली कशा बोल होते माहिती आहे का?
जुनी जुनी
9-10 हजार साली बघ अशी बोल होती, अशी बोल होती. तरी कशी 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 अजून एक अशी एक होती, अशी एक होती, गालात एक,
ते अशी होती.
अशी
गालात एक कशी होती, हा दुसरी नाही, एक अशी अशी एक बोट ठेवून एक, हा तशी एक, एक अशी एक, हा दुसरी कशी होती, अशी एक होती, गालात एक होती, एक अशी इकडे अशी एक होती ना कशी. चल ठीक आहे. तर अशी असं झुमक्याला असा हात लाव, हलका हात लाव, इकडे झुमक्याला असं इकडे झुमक्याला हात लाव, हां खाली कर, हां बंद कर आपलं बस, नजर इकडे, नजर खाली, इथे बघ, तिकडे बघ, स्माईल कर, मान थोडी खाली कर, इथे बघ, इथे इथे माझ्या बोटाकडे थोडी मान खाली.
मी नाराज आहे पण तुझ्यावर.
काय काय
ऐ
चालेल.
ऐ हे बघ, हे कसं आहेत माहिती आहे का, हे जरा आता बिझी आहेत थोडे दिवस फक्त, नंतर आपण
तो टेन्शन मध्ये आलाय.
त्याला ना तू मनावर घेऊ नको एवढा.
तू मनावर घेऊ नको, आपण तुला बघू. अशी आहेत.
यांचं झालं आपलं पण होईल.
हा यांचं झालंय, आपला पण होईल, तुझा पण होईल, माझा पण होईल, तू टेन्शन घेऊ नको.
टेन्शन घेतलं बघायला पण मागत नाही.
हा इकडे बघ, इकडे बघ, हा असं असं गोड गोड, हा
तुम्ही हो नीट नाही सांगता मला, बरोबर फोटोग्राफर
बरोबर
गोड गोड बाळा इकडे बघ.
दुसरं
काय
असू दे असू दे, नको रडू नको, आता होईल तुझा पण, घे, नको टेन्शन घेऊ.
खाली खाली इथे बघ, इथे माझ्या कॅमेरा बघ, मान खाली, हां स्माईल,
बोलूच नाही.
सांगतो तिकडे बघ.
कोणाकडे बघू?
वा वा.
हो what action
कशी गोली मारतो?
नाही बघ.
तर आता वाजले 8:15 आणि मी आता आलो घरी. मस्त सुखकर प्रवास झाला आमचा पेण टू कर्जत. तिकडे गेलतो बायकोला भेटायला पेणवर. पेन तर मग आलो मस्त. आता जेवण तर स्किप करणार आज, कारण की मला भूक नाही आहे. भरपूर तिकडे खाल्लं होतं, आज जेवण स्किपच करू आपण. तर आता आपण दूध पिणार आहोत आता. असं साई आलं बघा, आपल्या घरचं दूध आहे, गाय घेतले आपल्याला. हे बघा मस्त, एक सेकंड मला दाखवतो बघा. हे बघा, हे बघा, ओ my God, मस्त साई आले पद्धतशीर. हळदीचं दूध पिणार आपण आता मस्त पद्धतशीर स्टॅक ते पण. चलो मंडळी आता हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मी गेलो बायकोला भेटायला तिकडे पेणला. मकर संक्रांत होती, त्यामुळं चला जस्ट भेटून आलो, शूट पण केले, फोटोशूट केले, तुम्ही बघितले पण असाल आणि बघणार पण. तर दुसरी गोष्ट असं आहे का त्यांचे काका आहेत सत्वे काका, तर ते गेले, ते वैष्णोदेवीला गेले होते. तर वैष्णोदेवीला नाही, एक मिनटं बंद कर ना, स्टॉप कर, स्टॉप कर ना. वैष्णोदेवीला गेले होते, त्यांनी माझ्यासाठी जर्किंग आणलं आहे, स्वेटर आणला आहे, तुम्हाला दाखवतोच मी. टन ओ my God, इतना बड़ा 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 बड़ा, बड़े आदमी के लिए बड़ा बड़ा, देखो इतना बड़ा आला है, मस्त आणला, एकदम सॉफ्ट सॉफ्ट, एकदम भारीतलं आहे. चलो मंडळी, तर thank you मंडळी, सॉरी thank you काका, मला गिफ्ट दिल्याबद्दल आभारी आहोत आपण आम्ही. असंच प्रेम राहू द्या माझ्यावर, धन्यवाद एकदा. चलो मंडळी, भेटू नंतर थोड्या वेळात. थोडा एन्जॉय घेतो असं मस्त, थोडा वेअर करतो, कसं वाटतंय मला, कसं फील होतंय करू आपण. तोपर्यंत बाय बाय.
तो नाही बांधून देत तो.
बघू शकता, पहिले भावेशने वेअर केलेला आहे. हां, कसं वाटतं भावेश?
चांगलं आहे.
मस्त आहे ना? तुला पण मोठा होतोय रे, मला मस्त होईल नेमकंच.
तुलाच घेऊन टाक मग.
ते काका आणला त्यांच्या, ते काका सत्वे काका, ते त्यांचे काका आहेत ना, त्यांनी ते वैष्णोदेवीला गेले ना तिकडे, तेव्हा तिकडनं आणलं मला.
मस्त आहे,
मंडळी मी वेअर करतो, कसं होतंय मला बघू दे.
बरोबर आहे ना मग.
जादू
नाही, त्यात काय तो झिरो येतो, त्यात काय नाही दिसणार तुम्हाला, फक्त कम्प्युटरसाठी तो.
होतं ना भावेश? होतं. पक्का झाड आहे ना? Thank you, धन्यवाद, धन्यवाद काका, सत्वे काका धन्यवाद.
मस्त दिसतो.
असंच प्रेम राहू द्या आणि असंच काहीतरी आणा परत नेक्स्ट टाइम. हा भाई, चलो मंडळी धन्यवाद. आता दुसरं काहीतरी घेऊन या मस्त.